आणि आता आपण एक अजून marvel अशा प्रकारचं एक संस्था चालू केलेली आहे की ज्या संस्थेमध्ये कंप्लीट आर्टिफिशियल इंटेलिजन्स बेस्ड अशा प्रकारचे प्रोजेक्ट्स आपण तयार करतो आहोत. नागपूरच्या I I am सोबत हा प्रोजेक्ट आपण सुरू केलेला आहे, ज्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे आर्टिफिशियल इंटेलिजन्स बेस्ड मॉड्यूल आपण तयार करणार आहोत. आता याच्यामध्येही ज्या प्रकारचा आपण उपयोग केलेला आहे, म्हणजे एखाद्या व्यक्तीचा पंधरा वर्षापूर्वीचा फोटो हा देखील दाखवला तर आज त्याचा जो चेहरा आहे तो चेहरा देखील पंधरा वर्षापूर्वीच्या फोटोतनं आपण आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा उपयोग करून त्या ठिकाणी घेऊ शकतो आणि त्या व्यक्तीला आपण शोधू शकतो. अगदी त्यांनी चेहरा बदलायचा प्रयत्न केला तरी आपण त्याला पकडू शकतो. अशा प्रकारचं अतिशय आधुनिक अशा प्रकारची व्यवस्था आपण या ठिकाणी केलेली आहे. यामध्ये टोळ्यांचं विश्लेषण आहे, त्यामुळे अलीकडच्या काळामध्ये टोळ्या तयार करून ज्याला गँग म्हणतो आपण, अशा गँगच्या माध्यमातून ऑपरेट करणारे जे आहेत त्यांच्यावर आपल्याला नजर ठेवता येणार आहे. त्यांच्यावर एकत्रितपणे संघटित गुन्हेगारीच्या कायद्यात त्यांच्यावर कशा प्रकारे कारवाई करता येईल याची सगळी व्यवस्था याच्यामध्ये आहे. आणि एक चांगलं फीचर जे याच्यामध्ये आहे की आपल्याला कल्पना आहे, ज्यावेळेस काही मोबाईलचे फ्रॉड होतात त्यावेळी त्या व्यक्तीचा चेहरा देखील नसतो, त्यामुळे त्या व्यक्तीला ओळखायचं कसं, तर त्याचा जो आवाज आहे त्या आवाजावरनं त्याचं रिकग्निशन करण्याचं देखील व्यवस्था आता याच्यामध्ये आहे. त्यामुळे अशा प्रकारचा व्यक्ती जो मोबाईलवरनं सायबर फ्रॉड करतो, मोबाईलवरनं फ्रॉड करतो, त्याला देखील आपण मोठ्या प्रमाणात ऑडिओच्या माध्यमातनं त्या ठिकाणी शोधू शकतो. अशा प्रकारची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे.